रस्त्यामध्ये चारचाकी गाडी लावण्याच्या कारणावरून वाद झालाय. या वादातून तरुणाने एका तेहतीस वर्षीय महिलेसह तिच्या पतीला आणि सासू सासरे यांना जब्बर मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना शुक्रवारी सायंकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांनी घडली आहे. याबाबत हडपसर भागातील मांजरी गावात राहणाऱ्या माधुरी निखिल पवार वय वर्ष तेहतीस या श्रीनाथ निवास नंदिनी टकलेनगर मांजरी बुद्रुक यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीनुसार तुषार झेंडे राहणार Marigold Plaza Society Nandini Taklenagar Manjari Budruk या तरुणाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिलेला मारहाण झाल्यानंतर त्यांच्यावर उपचारासाठी एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मांजरी गावात महिला सासू सासरे आणि पतीसह वास्तव्यास आहे. फिर्यादी महिलेचे पती मगरपट्टा येथे एका I T कंपनीत नोकरीस आहेत. आरोपी झेंडे हा त्यांच्या बंगल्याशेजारील सोसायटीमध्ये राहतो. फिर्यादी आणि आरोपी यांची ओळख आहे. फिर्यादी माधुरी या शुक्रवारी दिनांक चौदा रोजी त्यांच्या माहेरी जाण्यासाठी निघाल्या होत्या. त्यासाठी त्यांनी ओला कॅब बुक केली होती. त्यानुसार कॅब त्यांना घेण्यासाठी बंगल्यासमोर आली. रस्त्यामध्ये थांबल्यानंतर महिला आणि तिचे पती असे दोघे मिळून कॅबमध्ये त्यांचं सामान ठेवत असताना बंगल्याजवळील सोसायटीमध्ये राहणारा आरोपी तुषार झेंडे हा दुचाकीवरून आला. त्याने कॅब चालकास तुला गाडी नीट चालवता येत नाही का, रस्त्यामध्ये गाडी का लावली अशी विचारणा केली. त्यावर फिर्यादी माधुरी यांना दादा आम्ही दोन मिनिटात जात आहोत असे म्हटल्यावर तो तेथून निघाला. पुढे जात गाडीच्या आरशात पाहत बडबड करत होता. त्याचवेळी माधुरी यांच्या पतीने कॅब चालकाला काय बोलणे याची माहिती घेत होते. याचा अंदाज घेत आरोपी झेंडे पुन्हा वळून कॅबजवळ आला. कॅब चालकाला काय विचारतो असे म्हणून माधुरी यांचे पती आणि झेंडे यांच्यात वाद सुरू झाले. अरेतुरेची भाषा बोलू लागला. त्यानंतर शिवीगाळ करून मारहाण करण्यास सुरुवात केली. माधुरी यांच्या पतीने प्रतिकार करता झेंडेने त्यांच्या डोक्यावरील हेल्मेट काढून माधुरी यांच्या पतीच्या डोक्यावर मारले. त्यामध्ये आलेल्या माधुरी यांना देखील मारहाण करण्यात आली. हेल्मेटने त्यांच्या मानेवर उजव्या बाजूस मारहाण केली. हा गोंधळ ऐकून माधुरी यांची सासू आणि सासरे खाली आले. त्यांनी मध्ये पडून सोडवण्याचा प्रयत्न केला असता तुषार झेंडे यांनी हेल्मेटने आणि लाथाबुक्क्याने मारहाण करत होते. त्याचवेळी माधुरी यांनी झेंडेला ढकलून दिले असता त्यांनी जमिनीवरील दगड उचलून त्यांना फेकून मारला. तो दगड त्यांच्या डाव्या डोळ्याला लागल्यानं रक्त येऊ लागलं. झेंडे याने मारहाण केल्याप्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अद्याप आरोपी झेंडेला पोलिसांनी ताब्यात घेतलं नाही. आरोपीने मारहाण केल्यानंतर त्याच्या विरोधात हडपसर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. आरोपीने मला मारहाण केली. पोलिसांनी आरोपींवर कोणतेही विनयभंग केल्याबाबत कलम लावले नाहीत. रात्री बारापर्यंत पोलीस ठाण्यात थांबण्याची वेळ आली. कोणतीही चूक नसताना त्रास सहन करावा लागला. आरोपीला ताब्यात घेऊन चौकशी करण्यापेक्षा पोलिसांनी त्याला रात्री दहा वाजताच घरी सोडले. पोलिसांनी न्याय केला नाही असे माझे मत आहे.
तर या आरोपीला लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी पीडित फिर्यादी माधुरी पवार यांनी केली आहे. चारचाकी रस्त्यात आडवी लावल्याच्या वादातून एका महिलेला मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी महिलेला उपचार घेण्यासाठी सांगितलंय. आरोग्य तपासणी केल्यानंतर तपासणी अहवाल आल्यानंतर आरोपीला ताब्यात घेऊन चौकशी केली जाईल. संबंधित गुन्ह्याचा तपास केला जात आहे. फिर्यादी महिलेने दिलेल्या हकीकतनुसार जबाब घेण्यात आला आहे. पोलीस ठाण्यात महिला अंमलदार हजर होत्या अशी माहिती हडपसर वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांनी दिली आहे.
दहावी, बारावी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे, शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्समध्ये प्रवेश घ्या. शाखा हडपसर, पिंपरी, बालाजीनगर, वाघोली.